अगं वैताग आला उकरून उकरून.
मग उकराय नको, काम करायला पाहिजेत.
काय काम करता?
मागल्या वेळी म्हणली की सगळी कामं करतो मी.
करणार की सगळी म्हणल्याला, शेतातली नाही.
तुझ्या बाहेर ठेवले चाटी जंगला उकर दे कड काटाळ्या काढावर.
अहो काहीतरी आणा बाबा, तो ट्रॅक्टर मागच्या वेळी आणलेला का तसला घेऊन या जावा.
हम्म मागच्या वेळी ट्रॅक्टर काय झालं माहिती ना? जळला त्यो.
हा मग झाला की जाऊ दे, व्हीएससी शक्तीचा घेऊन या जावा की.
मग अगं वी- तुलाच कोणी सांगितलं वीस शक्ती झाले आणि हा त्यांच्यात आल्यात आल्यात पावर विडर बिडर हाय त्यांची सोड, कड काटाळ्या काढायला येत्यात.
हा आपण आणलेला बघा, माझ्या लक्षात आहे ते. आणा.
त्याला पैसा नाही आहे माझ्याकडे.
नाही नाही, कर्ज काढा आणि आणा.
हा, अगं कर्ज काढायला लागत नाही, झिरो बजेट वर हाय, फायनान्स बिनान्स सगळे करून देतात ती. तसला ट्रॅक्टर घेऊन येतो आणि चालवायचाच तू ट्रॅक्टर देऊ.
हा चालवाय शिकते मी माझं मी.
शिका लागत नाही, बारकं जाय डोसकीवर येते, पेडवणं खाली आणत कनी, जिथं पाहिजे तिथं नेता येते त्याला.
हा मग आपल्या शेतामध्ये बरं झालं.
अगं सगळा माल कनी नांगरून काढतो तिची बना हाय. ओम ॲग्रो सर्व्हिस तिथं हाय, कळंबा तळावच्या मागल्या साईडला आहे कनी. आणि गॅरंटीड मिळणार, गॅरंटी, दळादळीचं काय नाही. आणि जरी चुकून काय झालं रोपे बिपत बांधाव त्यांची सर्व्हिस आहे, बांधाव येणारच, दोन्ही हाताने टोकत त्यांचा सर्व्हिस मॅन येतोय आणि तयार करून जातोय.
आणा आणा, थोडं लवकर आणा.
आणि तो तवर तेवढं उकरून घे.
नाही नाही, उकरा नाही बसत, ट्रॅक्टर आणल्याशिवाय थांबणार नाही मी इथं.
अबा टिकाव घालीन टिकाव घालीन पाठवणार लय बोलू नकोस.
तुमचं तुम्ही काम करा, जातो मी तिकडे, जातो बोंबलत.
जा बोंबलत, जा बोंबलत, थांबू नका तिथं. की बहिणीचं मारतो आणतो मग ते ट्रॅक्टर कधी बी लागली तर नाटकी करायला इथं. हा जा बोंबलत.
जातो.